सांगा.
राजेंद्र रामदास वारे, सोनेवाडी नगर.
सोनेवाडी.
सोनेवाडी, सोनेवाडी.
सोनेवाडी.
हम्म.
वारे, मला वाटतं तुमचा माझा संपर्क फोनवर झाला होता.
हा हा.
2 दिवस आपण फोनवर पोळ्याच्या दिवशी येऊ का असं विचारलं होतं.
पोळ्याच्या दिवशी येऊ का म्हणलं होतं. हम्म.
पोळ्याचा याचा काही संबंध येत नाही.
हम्म, हम्म.
शेवट पोळा आज येतोय, हा माल पोहोचायला पोळ्याच्या नंतर 4-6 दिवसांनी पोहोचणार आहे.
हम्म, हम्म.
तर ह्याच्या अगोदर आपण जागेवरती माल दिला होता का इतर मार्केटला गेला होता? आणि आज तुम्ही आलेला पहिला तुमचा अनुभव काय आणि आजचा अनुभव काय तुमचा?
आता पहिल्यांदा चालू आहे इथं समजा.
पूर्वी
पहिलीच नाही, पहिलीच वेळ आहे.
म्हणजे मालच बागच पहिली लावली.
बाग. हा हा हा.
बरं, पहिल्यांदाच तुम्ही पहिल्यांदाच आम्ही कसं सापडलो तुम्हाला?
हा. आपल्या युट्यूबच्या माध्यमातूनच.
युट्यूबच्या माध्यमात सापडलो. पण युट्यूबच्या माध्यमातून सापडताना युट्यूबवर जे पाहिलं ते सत्यात पाहायला मिळालं आज?
हा. आहे नाही तर जे आहे तेच सत्य. तुम्ही जे बोलतात तेच सत्य आहे. आता बाजार लेवल काय होतं आता, रोजची कुठेतरी कमी जास्त होईल, हा ते आहे.
ते कमी होईल जे असेल ती तुमच्या माझ्या हातामध्ये नाहीये.
पण जे तुम्ही जे सांगतात बोलतात ते सत्य आहे. इथं काय तसं बाकी म्हणजे हे नाही, जे आहे ते खरंच आहे.
हा,
त्याच्यात काही हे लबाड नाही काही.
बरोबर आहे.
हा.
आता तुम्हाला जागेवर काय मागणी झाली होती?
नाही, आलते म्हणजे म्हणजे व्यापारी, पण आम्हीच नाही काय केलं, म्हणलं नाही द्यायचं जागेवर आम्हाला, कारण आम्ही व्हिडिओ पाहत होतो तुमचे.
हा,
मग रोजचे बाजार पाहून म्हणलं इथं मागितलं तरी काही व्यापारी एवढं मागणार नाही, मग आपण मार्केटलाच नेऊ काय खोटं.
पण तरी पण जी मागणी झाली होती ती कुठपर्यंत झाली होती?
नाही, आलेच नाही, येऊन नाही दिले व्यापारीच, येऊन नाही दिले.
अच्छा, येऊन नाही दिले.
हा, म्हणलं
शेवट हे एक स्वभाव मला आवडला. आपण जर ठाम मतात आलेलो आहे, आपण जर ठाम मतात आलेलो आहे, युट्यूब चॅनल पाहिलेला आहे आणि आपल्याला जर क्लिअरिटी दिसते की मार्केटला लोकांचे अनुभव चांगले आहेत, तर आपण का फसायचं किंवा आपल्या मालाची का राळ करून घ्यायची?
नाही येऊच नाही. हा. हम्म. हा.
आज 140 रुपयांनी मागितलेला एक मान तालुक्यातला धनाजीरावांचा माल, धनाजीराव माने, 140 रुपयांनी मागितलेला 130 रुपये गुटीने स्टार्ट झाला. त्या गुटीमध्ये पण थोडासा स्पॉट, बारीक साईज, 130 स्टार्ट झाला आणि 310 रुपयापर्यंत माल गेला. शेतकरी समाधानी झाला. शेतकऱ्याच्या घरात 2 गट पडले, आई पोरगा एका बाजूला, आई पोरगा एका बाजूला, बाप भाऊ बहीण एका बाजूला, दाजीचं मत परत वेगळं.
हम्म. हम्म.
आणि ह्या सगळ्या मतातनं तो इथपर्यंत आला, आनंदी झाला.
हम्म.
शेतकरी आनंदी झाला, कारण त्याला मागच्या वर्षीचा अनुभव होता. 102 रुपयांनी जागा बाग दिली असताना रिजेक्शन 128 रुपये किलो हा विकला गेला होता आणि गाडीवाला होता, भाजीपाल्याची गाडी चालू आणत होता. आणि अशा वेळेस K D चौधरींचं दुकान त्यांना माहिती होतं आणि म्हणून हक्काने त्यांनी सांगितलं जागेवर द्यायचा नाही, मला मार्केटला न्यायचं. आज मला सांगा, त्याचे जर 30 रुपये वाढले असतील, 40 रुपये किलो वाढले असतील, 700-800 रुपये कॅरेटला जर वाढ होत असेल तर ही 800 रुपये वाढ पुढच्या वर्षी तुम्हाला 800 रुपयांनी कॅरेटच जर पूर्ण ह्याचं लागलं, अख्ख्या सीझनमध्ये तुम्हाला ॲव्हरेज जर लागलं, ह्या वर्षी तुम्ही पुढच्या वर्षाचा सीझन ह्या वर्षी घेताय.
हम्म.
एका वर्षात 2 वर्षाची पिकं घेताय, हा अनुभव आता ह्या वर्षी तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून डोक्याने जर शेती केली तर डोक्याने मार्केटिंग पण करणं गरजेचं आहे.
पिकावता येतं पण विकता आला पाहिजे.
पिकवता येते पण विकता येत नाही.
विकता आला पाहिजे.
पण इथं आल्यानंतर आज योगाने मी महिन्या 2 महिन्यातनं 1-2 दिवस फक्त पुण्यात थांबतोय, तर बऱ्यापैकी आता फिरताच शेतकऱ्याच्या बांधावरची.
हा. आता मी व्हिडिओ पाहतो काही बाहेर कुठंतरी असतात.
आता तुमच्या नेवाशा तालुक्यात होतो, राहुरी तालुक्यात होतो, राहत्या तालुक्यात होतो, Nashik जिल्हा, आता मला काही बीड जिल्हा राहिलाय, जालना राहिलाय, संभाजीनगर राहिलाय, प्रत्येक जिल्ह्यात जाणार.
हा. हम्म. हा हा.
सोलापूरला गेलो, त्या दिवशी कर्नाटकला गेलो. हे का जाणार तुम्हाला सांगतोय, प्रत्येकाच्या ठिकाणची परिस्थिती वेगळी वेगळी. आता कर्नाटकात गेलो तर मराठी बोलायची येत नाही म्हणून ते कर्नाटकमध्ये जातात, पण त्यातले काही मराठी बोलणार आहेत, ती लोक आपल्याकडं माल इथं आणतात, पैसे करतायत. तर हे सगळे जे अनुभव पाहता यूट्यूब चॅनलवर खरं की खोटं हे पाहण्यासाठी तर मोकळं आलं पाहिजे. हे माझं स्पष्ट मत आहे. K D Choudhari काळा आहे का गोरा तुम्हाला त्याशी देणं घेणं नाही, आपल्याला तो व्यवहार कसा करतोय हे महत्वाचं आहे आणि पाहण्यासाठी तुम्हाला तिथे येणं गरजेचं आहे. ठीक.